नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिल्लीनंतर थेट कल्याण डोंबिवलीतच फिटनेस टेस्टसाठी केडीएमसी अग्निशमन दलाचे अनोखे मॉक ड्रिल. कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशमन दलाकडून एक अनोखे असे मॉक ड्रिल शुक्रवारी घेण्यात आले, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या फिटनेसची खरी कसोटी लागल्याचे दिसून आले. अग्निशमन दल हे कोणत्याही शहराच्या दृष्टीने अत्यावश्यक घटक असून त्यामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचे आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे देशाची राजधानी असलेल्या दिल्लीपाठोपाठ असा उपक्रम राबविणारी कल्याण डोंबिवली ही पहिली महापालिका ठरली आहे. गेल्या 2 दशकांमध्ये कल्याण डोंबिवली शहरांचे मोठ्या संख्येने नागरीकरण झाले आहे. पूर्वीच्या वाडे, लहान इमारती आणि बैठ्या चाळींची जागा आता उंचच उंच अशा बहुमजली इमारतींनी घेतली असून आकाशाला भिडण्याची मोठी स्पर्धा लागली आहे. मात्र इमारतींच्या या स्पर्धेमध्ये त्यांची सुरक्षा आणि संभाव्य धोक्यांचाही गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. कल्याण शहराचा विचार करता गेल्या काही महिन्यांच्या कालावधीत बहुमजली इमारतीमध्ये आग लागल्याच्या अनेक घटना घडल्याने उंच इमारती आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या इमारतीमध्ये लागणाऱ्या आगी किंवा संभाव्य आपत्तींसाठी सदैव सज्ज आणि तत्पर असणे हे अग्निशमन दलाचे आद्य कर्तव्य आहे. कल्याण पश्चिमेच्या शहाड येथील बिर्ला वन्य या बहुमजली संकुलात हे मॉक ड्रिल घेण्यात आले. यामध्ये अग्निशमन कर्मचाऱ्याला वजनदार असा पाण्याचा पाईप, तांत्रिक भाषेत होज, खांद्यावर घेऊन धावत पळत 8व्या मजल्यावर पोहोचण्यासाठी किती वेळ लागला याचे परीक्षण करण्यात आले. आणि विशेष म्हणजे सर्वच कर्मचाऱ्यांनी अतिशय कमी वेळेमध्ये 8व्या मजल्यावर पोहोचत आपले फिटनेस आणि गुणवत्ता सिद्ध केल्याचे दिसून आले. अग्निशमन दलाच्या कल्याण डोंबिवलीतील विविध केंद्रांचे कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते. तर हे फिटनेस टेस्ट वजा मॉकड्रिल पाहून संबंधित इमारतीमधील रहिवाशांनीही समाधान व्यक्त केले. आमच्या सर्वांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अशा प्रकारचे मॉकड्रिल अत्यंत आवश्यक असल्याची प्रतिक्रिया राकेश वाधवा या रहिवाशाने दिली. वार्ताहर indianews28 साठी अमित खाडीलकर, कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन व आणीबाणी सेवेतर्फे एक आगळी वेगळी सराव स्पर्धा किंवा एक आमचा सराव की कर्मचाऱ्यांची शारीरिक क्षमता हाय राईज बिल्डिंगमध्ये काम करताना कितपत आहे किंवा ते का वाढवायला पाहिजे का, म्हणून आम्ही एक स्पर्धा ठेवली. ही स्पर्धा आम्ही दिल्लीला बघितली होती आणि ते आता आपण इथे चालू केलं आहे, जेणेकरून कर्मचारी फिट आहे की नाही हे बघू शकतो. याच्यामध्ये 8 माळे होज आणि ब्रँच घेऊन वरती जायचं स्टेअरकेसद्वारे आणि तिथून पाणी सोडायचं. किती वेळ लागतो हे बघतोय आम्ही.
सर, आज सुबह से मैं देख रहा हूँ, 7 बजे से मॉक ड्रिल चालू है, जो कि एसी बिल्डिंग्स के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है। अभी कुछ दिन पहले हमारे यहाँ एक छोटा सा एक इंसिडेंट हुआ भी था, जिसको लेके कि ये बहुत इंपॉर्टेंट मॉक ड्रिल था और मैं सुबह से देख रहा हूँ, काफ़ी मेहनत कर रहे हैं सारे लोग और अच्छा है ये फ्यूचर के लिए। कभी भी इस तरीके के कोई इंसिडेंट्स होते हैं तो उसके लिए तुरंत आप एक्शन ले सकते हैं इन चीज़ों से।
राकेश वाधवा, मैं B806 में रहता हूँ।